मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलेलं की चार कारणं की एखाद्याकडे जर धन स्थिर राहत नसेल, पैसे टिकत नसतील, तर एक तर त्याच्या कुंडलीमध्ये ग्रहदोष असतात, एक तर कडक पितृदोष असतो, एक तर त्याच्यावर तांत्रिक बाधेचा प्रभाव असतो, एक तर वाईट शक्तीचा प्रभाव असतो. हे चार कारणं आहेत की एखाद्याकडे धन न टिकण्याचे किंवा पैशाचा सोर्स, धनाचा सोर्स त्याला न प्राप्त होण्याचे. ठीक आहे, तर याच्यावर उपाय काय? उपाय सोपा पण आहे, पण करायला गेल्यावर थोडासा अवघड आहे. श्रीसूक्त तुम्हाला माहिती असेल. सर्वात आधी काय करायचं, एक श्रीयंत्र घ्यायचा, क्रिस्टलचा श्रीयंत्र. हा तुम्हाला एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे, तांदळावर श्रीयंत्र स्थापित करायचा, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, तिळाच्या तेलाने तो प्रज्वलित करायचा आहे. ठीक आहे, आणि श्रीसुक्ताचे तुम्हाला एक्कावन्न पाठ करायचे कंटिन्यू. आणि प्रत्येक श्रीसूक्त वाचाल तेव्हा खालती एक लाईन येते, अतिश्रीसूक्त संपूर्ण. ही लाईन वाचायची नाही, ही पन्नास वेळा तुम्ही जेव्हा वाचाल तोपर्यंत वाचायची नाही. एक्कावन्न वेळा जेव्हा तुम्ही श्रीसूक्त वाचायला घ्याल त्यावेळेस ही लाईन तुम्हाला वाचायची. म्हणजे तुम तुम्ही जी एक्कावन्न वेळा वाचायची जी प्रक्रिया, जी विधी केलेली ती तुमची तिथं पूर्ण झाली. प्रत्येक वेळेस वाचायचं नाही आहे ती लाईन. हा एक्कावन्न वेळा तुमचा जेव्हा श्रीसूक्त वाचून होतो त्यानंतर तीन लवंग घ्यायच्या, तुमच्या डोक्यावरून क्लॉकवाईज फिरून त्या दिव्यात तुम्हाला टाकायचे आहेत, ठेवून द्यायचे आहेत. ही प्रक्रिया, ही विधी तुम्हाला पंचेचाळीस दिवस करायची. पंचेचाळीस दिवसात तुम्हाला अप्रतिम लाभ भेटेल, याचा भरपूर लाभ भेटेल. तुम्ही फक्त हा उपाय करून बघा आणि मला याला याचे जर तुम्हाला काय लाभ होत आहेत याच्याबद्दल मला कमेंट करा, डी एम करा या व्हॉट्सअपवर मेसेज करा. पण हा करून बघा, सोपा उपाय, पण करायला गेला तर थोडा कठीण आहे, याच्यासाठी तुम्हाला तुमचा वेळ द्यावा लागेल. ठीक आहे, उपाय करून बघा आणि लाभ घ्या. धन्यवाद.